सर्व पत्रकार बांधवांचे मी स्वागत करतो. आज माझ्यासोबत पक्षाचे अध्यक्ष निलेश भाऊ जगताप, बाजार समितीचे माजी संचालक भानुकाका, सासवड शहराचे अध्यक्ष संतोषजी जगताप, किसान सेलचे आमचे तालुका अध्यक्ष संदीप तात्या देवकर, किसान सेलचे उपाध्यक्ष माजी सरपंच सचिनभाऊ पठारे, सर्व पत्रकार बांधवांचे मी स्वागत करतो. आमच्या वसंतदादा पाटील प्रतिष्ठान संस्थेच्या वतीनं तालुक्यातील गरजू मुलांना नोकऱ्या मिळाव्यात या हेतूनं 1 सप्टेंबर रोजी 2024 रोजी रोजगार मेळाव्याचं नियोजन केले. आत्तापर्यंत मी किंवा आमच्या सहकार्यामार्फत तालुक्यातील जवळपास 2100च्या आसपास मुलांना यापूर्वी विविध कंपन्यामध्ये नोकऱ्या मिळवून दिल्या. प्रामुख्यानं Faber company, Elica company, Ranade agro company, Pune radiator company, Tala fabricator आणि यंग इंडस्ट्री अशा विविध कंपनीमध्ये तालुक्यातील जवळपास 2000पेक्षा जादा मुलांना यापूर्वीच्या काळामध्ये नोकऱ्या मिळवून दिल्या आहेत. आणि माझी संस्था आहे वसंतदादा पाटील प्रतिष्ठान, या संस्थेमध्ये देखील अंदाजे 180च्या आसपास आमचा सेवक, शिक्षक आणि इतर कर्मचारी, त्यामध्ये 150च्या आसपास शिक्षक, सेवक, कर्मचारी माझ्या या संस्थेत काम करतात. आणि म्हणूनच अनेक तरुणांना संधीनुसार किंवा पात्रता जी आहे त्या पात्रतेनुसार त्यांना नोकरी मिळावी या भूमिकेतनं माझे जे मित्र आहेत विजयभाई दंडे, ते स्वतः CEO आहे कंपनीचे आणि त्यांच्या इतर ज्या कंपन्या सानिध्यातल्या 50 कंपन्या आहेत देशात आणि परदेशामध्ये पात्रतेनुसार नोकरीची संधी मिळणार आहे. मग ITI धारक वेगळे, डिप्लोमा धारक वेगळे, डिग्री धारक वेगळे, BA, BCom, BSc किंवा 10वी ते 12वीचे विद्या ज्यांनी शिकले असे स्किल, अनस्किल, तर काही कंपन्यामध्ये मजूर देखील आम्ही त्यांना नोकरी देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि परदेशात देखील ह्या तालुक्यातील तरुणांना नोकऱ्या मिळाव्या याकरता हा रोजगार मेळावा आयोजित केला आहे. निश्चितपणे 1 सप्टेंबरला 10 ते 3 वाजेपर्यंत आमच्या संस्थेच्या हिवरेच्या हायस्कूलमध्ये हा रोजगार मेळावा घेतो आहे. आणि खऱ्या अर्थानं चांगल्या अंशी काही प्रमाणात तालुक्यातील तरुणांना रोजगार मिळतील अशी मला खात्री आहे. याकरता नोकऱ्या मिळाल्यानंतर किंवा यानंतर कुठेही एक पैशाचे देखील आम्ही त्यांच्यात विषय नाही आहे, कारण तरुण त्या ठिकाणी अनेक तरुण आहेत. पूर्वीच्या काळामध्ये शेती करायची, पण शेतीकडे सहसा तरुण वर्ग काही अंशी काही प्रमाणात जातोय. बाकीचे 90-92% मुलं मी पाहतोय नोकरी शोधाते, पण त्यांना नोकरी देता येईल का? आणि खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये आपल्या कल्पना आहे, महाराष्ट्र राज्यातला दुष्काळ तालुका म्हणून पुरंदरची ओळख आहे. काही अंशी आता थोडं पूर्व भागामध्ये पुरंदर उपसाच्या माध्यमातून पाणी येतं आहे, परंतु बेसिकली गेल्या वर्षी दुष्काळ पडला, यावर्षी काही ठिकाणी अतिपाऊस झाला, पिकं गेली, पण शेतकऱ्याला अडचण आहे, परंतु त्यांच्या मुलांना नोकरी देते का आमचा प्रयत्न आहे. आणि हा फक्त मेळावा आपल्या पुरंदर तालुक्यातीलच मुला मुलींकरता आपण आयोजित केला आहे. आणि 15-20 दिवसानंतर हवेली भागात जे आहे ते सेपरेट तो मेळावा आम्ही रोजगार मेळावा आयोजित करतो आहे. चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी याचं नियोजन होईल आणि तालुक्यातील तरुण मुलं मुली यांना आम्ही या निमित्तानं रोजगार उपलब्ध करून देऊ असं मी सांगतोय. बाकी माझे सहकारी जे आहेत, 50पेक्षा जवळपास जास्त कंपन्या याच्यात सहभागी होणार आहे आणि मेळावा संपल्यानंतर त्या ठिकाणी कोणाला कोणत्या स्वरूपाची नोकरी प्राप्त झाली आहे, कोणती नोकरी मिळाली आहे हे जाहीर करून त्यांना तातडीनं पात्रतेनुसार नोकरी द्यायचा आम्ही प्रयत्न करतो आहे. खरं तर आपण सगळेच मी पाहतोय सातत्यानं हा संदेश एक प्रकारचा आपल्या संदेशद्वारे आपण प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून तालुक्यातील मुलांना माहिती समजली तर त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल. याकरता आम्ही सगळेच, निलेश भाऊ आहेत, भानुकाका आहेत, सचिन भाऊ आहेत, संतोष काका आहेत, संदीप ताते आहेत, हे सगळे आम्ही एकत्र आलो आणि संस्थेच्या माध्यमातून आम्ही एकत्र येऊन पक्षीय ज्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते आहेत त्यांना सांगितलं आपापल्या गावातील मुला मुलींना सांगा आणि अजून जर रिक्वायरमेंट वाढली तर भविष्यात त्यांना परत विनंती करू. सगळ्यांची ज्या मुलांची इच्छा असली परत एकदा तर परत परत त्यांना मी एकत्र आणून शेवटी मी अनेक वर्ष मुलांना, तालुक्यातील मुलांना नोकऱ्याचा प्रयत्न करतो. गेल्या आठवड्यात देखील कोडीत गावातील 5 एक मुलांना खालच्या भागामध्ये जिथं इंडस्ट्री एरिया आहे, शेवटी अनेक वर्षाचे स्नेहसंबंध आहेत, त्यांना माझ्याकडनं वेळोवेळी त्यांचा निरोप आल्यानंतर त्यांचा फोन आल्यानंतर त्यांना मी सहकार्य करतो आणि माझी एवढी अपेक्षा आहे की आमच्या तालुक्यातील मुलांना नोकऱ्या द्या आणि आपण ते यापूर्वी म्हणजे कोणी एवढ्या नोकऱ्या दिल्या नसतील एवढ्या नोकऱ्या आम्ही द्यायचा प्रयत्न केलेला आहे. भविष्यात देखील तालुक्यातील अनेक वर्ष या याच्यात आम्ही सगळे काम करतो आहे, परंतु नोकरी बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो आहे मिळणं अवघड आहे आणि सगळे एकत्र येऊन तो प्रयत्न करून आम्ही या तालुक्यातील तरुण तरुणींना नोकऱ्याचा प्रयत्न करू. आपण सगळ्यांनी आपल्या ह्याच्यात माध्यमातून आवाहन केलं तर त्याचा त्या आम्हाला अंदाज येईल आणि परत त्या मुलांना नोकरी देण्याकरता सगळ्यांचा उपयोग होईल असं नमूद करतो आहे. बाकी एवढाच विषय महत्त्वाचा आहे, कारण नोकरी हा विषय अत्यंत जिव्हाळ्याचा आहे. तरुण मुलं आहेत, रोजगार नाही, त्या देण्याचा प्रयत्न आपला चालला आहे असं सांगतो. आपण सगळ्यांनी याच्यामध्ये रविवारी देखील सकाळी 10 वाजता नॉमिनल फक्त आम्ही उद्घाटन ठेवलं आहे, कारण शेवटी ह्याच्यात उद्घाटनापेक्षा त्या मुलांना 10 एक रूम त्या ठिकाणी केले, 10 रूममध्ये बसण्याची व्यवस्था, त्याला पाणी, त्याला नाश्ता हा सगळा देऊन त्याचा व्यवस्थित बायोडाटा घेऊन त्याचं नाव नोंदणी करून त्याचे इंटरव्ह्यू घेऊन त्या आम्ही तो राबवतो आहे. आपण सगळ्यांनी देखील त्या दिवशी उपस्थित राहून तुमच्या काय सूचना असतील त्या सूचना देखील सांगितल्या तर आम्हाला त्या पद्धतीने देखील जाता येईल असं नमूद करतो. आपण सगळेच आमच्या विनंतीला मान देऊन आपण आलात, तुमचं मी स्वागत करतो आणि आपण असंच सहकार्य जर केलं तर निश्चितपणे तालुक्यातील मुलांना अधिकचा फायदा होईल अशी सूचना करतो. धन्यवाद.
बेकारांची संख्या खूप आहे.
मान्य, तिथं दहा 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 ऐका ना, पार्किंग तिथं आहे, पार्किंगची व्यवस्था बऱ्यापैकी आहे. जवळपास
मुलाखतीला ह्याला केव्हा येणार?
ऐका ना, 20-25 रूम तिथं अवेलेबल आहे. एका रूममध्ये समजा जरी 50-100 मुलं बसू शकतात, तर त्या ठिकाणी अडचणीमधून 10 ते 3 असा वेळ ठेवला आहे. कारण शेवटी तालुक्यात समजा आले मुले असतात तर आपण पूर्ण वेळ म्हणजे त्यांना कन्व्हिन्स करू, अगदी वेळ कमी पडला परत त्यांना कन्व्हिन्स करू, पुढच्या रविवारी घ्या.
तिथे संबंधित कंपनीचे लोक येणार आहेत.
आहेत ना संबंधित लोक. परवा आली जागा पाहिली त्यांनी, त्यांना जागा दाखवली आणि जागा दाखवल्यानंतर त्यांना मी विनंती केली ती सकाळी प्रेस आहे त्यांचं म्हणजे बाबा आम्ही 3 वाजता येऊ शकतो का, तर मी ठीक आहे, आता ते येतील, त्यांना काय सूचना आहेत त्यांच्या कुठल्या पद्धतीने करायचे तो देखील त्यांचा प्रयत्न आहे. आणि त्यांना सांगितलं आहे तालुक्यातील बऱ्याच मुलांना गरज आहे. त्यांनी यापूर्वी पुण्यामध्ये लिबर्टरीचा मेळावा घेतला होता, ती लाईन त्यांची बंद करून 1 किलोमीटर गेली होती. सहज माझा तो कॉलेजचा मित्र आहे, अनेक वर्ष ओळखतोय आणि त्यांना माहिती आहे या तालुक्यात मी काम करतोय, सामाजिक काम करतोय, त्याला जोड देता येईल का? त्यांनी तातडीनं आले. जवळपास 15 दिवसापूर्वी इथं आल्यानंतर 2 जागा पाहिल्या. मी पलीकडचं हायस्कूल सांगितलं होतं, हां, परंतु थोडी पार्किंग पुढे ह्या गोष्टीमुळं म्हणजे हिवऱ्याच्या ह्याच्यात आपली संस्था आहे, सगळ्या रूम अवेलेबल होतील आणि सगळा स्टाफ तिथं आहेत, ती पण मदत होईल. या अनुषंगाने हिवऱ्यात आपण तो मेळावा घेतला आहे.
जर्मनीमध्ये नोकरीची संधी देण्यात आली, परंतु कागदपत्रांची पूर्तता किंवा अनेक गोष्टींची त्यांना अडचण येते, तर या संदर्भात काही मुलांना काही मिळणार का?
तर आम्ही तो GR पाहिल्यानंतर संबंधित खात्याच्या मंत्र्यांना एक निवेदन देऊ. आता लाडकी बहीण योजनेत काय त्रुटी होत्या, तशा काय त्रुटी असतील त्यांना कळवू. मुलांना एवढं शेवटी कसं आपला प्रयत्न आहे, तो प्रयत्न आपण त्यांना करू. काय जर समजा कोण आलं आमच्यासमोर, तो असंच आहे, आमचं तिथं अर्ज घेत नाही, काय घेत नाही, ते देखील आम्ही करू. शेवटी तो हा अत्यंत जिव्हाळ्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे.
जेजुरीला.
करू आणि ते दर 3 महिन्यात घेता येईल. त्यांच्याशी बरं बोलून मी बाकीच्या तालुक्यातील पत्रकार बांधून सांगितले, तुम्ही ह्याच्यातनं दरवर्षी 2-3 मेळावा घ्या, 3 महिने घेतला तर मुलांना फायदा होईल.
ताकड साहेब, भाऊनी फायदा घेतला नाही, पोरी झालं की.